नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं ॲप ॲप डाउनलोड करा. दीपू दास याच्यानंतर अंकित मंडल यांची पण हत्या क्रूर पद्धतीने, मॉब लिंचिंग ज्याला म्हणतो, अशी बांगलादेशामध्ये झाली आणि त्याच्या विरोधामध्ये एक संतापाची लाट संपूर्ण देशभर उसळलेली दिसून येते आहे. सरकारवरती दबाव वाढत आहे, कारवाई करा, तिथं कारवाई होईलच, ती गोष्ट वेगळी. पण त्याहीपेक्षा पहिल्यांदा असं घडताना दिसत आहे की हे सगळे तथाकथित जे सगळे लिब्रांडू विचारवंत पुरोगामी होते ते बॅकफूटवरती गेलेले दिसत आहे. दुसरं एक कारण ह्याच वेळेस घडलेलं आहे, जान्हवी कपूर ह्या अभिनेत्रीनी धुरंधर या चित्रपटाच्या बाजूनं ज्या पद्धतीनं ट्विट केलेले आणि बांगलादेशच्या ह्याच्यावरती आता हे सगळेच बोलायला लागले. म्हणजे गाझामध्ये जेव्हा जे मुसलमान मारले जातात त्यांचा भारताशी काही संबंध नाही, पण तरी सेव्ह गाझाचे टी शर्ट घालून आणि त्या बॅग घेऊन त्यांच्या नेत्या असलेल्या काय प्रियंका वाड्रा संसदेमध्ये जातात. आणि ह्याच्या नेमकं उलट आता आपलाच भाग असलेले, आपले भाऊबंद असलेले हिंदू मारले जात आहेत. हा म्हणजे एक वैयक्तिक एखाद्या पातळीवरती कोण कोणाची हत्या करते हा विषय वेगळा असतो, पण जेव्हा समूह अख्खाच्या अख्खा आणि जेव्हा त्याला विचारलेलं होतं दीपू दासला, म्हणजे ते कशामुळे हत्या झालेली आहे की त्याचं त्याचा दोष इतकाच आहे, त्याचं पाप इतकंच आहे की तो असं म्हणला की सगळे देव सारखे आहेत, तू बाकीच्यांबरोबर अल्लाला कस का हे करतो, असं म्हणून जेव्हा ज्या पद्धतीने त्याची हत्या केली, जिवंत जाळण्यात आलं सगळ्यांच्या समोर, आणि त्याच्यानंतरची दुसरी हत्या अंकित मंडलची झालेली आहे. आता धुरंधरच्या बाजूनं बोलणारे जे तथाकथित आधी बॉलिवूडचं स्वतःला तथाकथित पुरोगामी म्हणून घेणारे, भारत तेरे तुकडे होंगे इन्शा अल्लाह इन्शा अल्लाह त्याला पाठिंबा देणारे, त्या जे एन यूमध्ये जाऊन त्या विद्यार्थ्यांचं म्हणजे लोकशाही कशी वाचवायला निघाले, ही सगळी बडबड करणारी सगळी ecosystem, Lutyens lobby, Khan market gang, आज जेव्हा बांगलादेशमधली इतकी भयानक परिस्थिती उभं राहिलेली आहे, धुरंधर चित्रपटाच्या निमित्तानं सर्वसामान्य लोकांनी त्या प्रत्यक्ष बॉक्स ऑफिसवर, आम्ही परत परत सांगतोय, हजार कोटी जमा झाले हा नुसता गल्ला नाही. गंगा जमनी तहजीब नावाचा जो भंपकपणा आमच्याकडे स्वातंत्र्याच्या नंतर अठ्याहत्तर वर्ष आधीचं जाऊ द्या, मी बाजूला ठेवतो, पाकिस्तान आणि आपण एकत्र होतो, बांगलादेश आपण एकत्र होतो, तेही बाजूला ठेवा. भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर धर्माच्याच आधारावरती तुकडे झाल्याच्या नंतर सुद्धा इथे उरलेले त्याचे जे अवशेष आहेत, ऑपरेशन झाल्याच्या नंतर काहीतरी पोटात राहून जावं त्यानं विष पसरावं तशातला प्रकार आहे. फाळणीचं ऑपरेशन झालेलं होतं ना, धर्माच्या आधारावर झाली होती ना, मग तो विषय मिटायला पाहिजे होता ना. मग त्याच्यानंतर हिंदू असुरक्षित कसा आहे, भारतामध्ये अल्पसंख्याक मुसलमान असुरक्षित कसा आहे, भारतामध्ये त्यांना भीती कशी वाटते, हे काय भंपकपणा लावलेला आहे.
जेव्हा की अल्पसंख्याकाची लोकसंख्या भारतामध्ये वाढलेली आणि पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये हिंदूंची लोकसंख्या प्रचंड प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. सहा सात आठ टक्के इतका फक्त आता हिंदू बांगलादेशमध्ये उरलेला आहे आणि एक टक्केपेक्षा खाली ती संख्या आता पाकिस्तानमध्ये उरलेली आहे. जेव्हा की आजही भारतामध्ये सतरा अठरा टक्के अल्पसंख्याक म्हणजे मुसलमान आहेत, ही लोकसंख्या वीस बावीस कोटीच्या पुढे जाते. इंडोनेशियाच्या खालोखाल मुस्लिम लोकसंख्या भारतामध्ये आहे आणि तरी हे भंपकपणा करणार. आताचा जो प्रसंग अतिशय अंगावर काटा आणणारा असा आहे की ज्या त्याच्यावरती आम्ही यापूर्वी पण Video केला, ज्या बांगलादेशची निर्मितीच आपण केली होती, आपल्या उपकारावरती तयार झालेला हा देश आहे, उपकारामुळं, मदतीमुळं, सहकार्यामुळं, ज्याची काही अवकात नाही तोही देश चिकन नेक पूर्णपणे भारतापासून तोडून टाकतो असं तो उस्मान हादी म्हणतो. तो जो असा कट्टरपंथी म्हणणार आहे त्याची हत्या करण्यात येते आणि त्याची हत्या करण्यात येते म्हणून त्या निमित्तानं देशभर सगळे पूर्णपणे दंगे उसळतात, पूर्णपणे वातावरण खराब केलं जातं आणि आता हिंदूंच्या हत्या सुरू होत्या. हे सगळं काय आहे? आणि ह्याला एका वाक्यामध्ये भारतामधून ज्या पद्धतीने ह्याचा निषेध व्हायला पाहिजे, सर्वसामान्य लोकांकडून होतो आहे, सत्ताधाऱ्यांकडून होतोय, होत नाही तो फक्त हे बदमाश पुरोगामी Congress आणि सगळी इंडिया आघाडी आणि ही सगळी ल्युटन्स लॉबी. आजही हे नाही नाही तुम्ही या ठिकाणी अल्पसंख्याकांवरती जे काही अत्याचार करतात त्याची प्रतिक्रिया म्हणून तिथल्या अल्पसंख्याक, इतक्या टोकाला तर्क गेलेला आहे. काँग्रेसी भंकस प्रवक्ते किंवा हे दिग्विजय सिंग सारखे फुटक्या तोंडाचे नेते हे असं म्हणतायत की भारतामध्ये जे काही अल्पसंख्याकांवरती अत्याचार झाले त्याची प्रतिक्रिया म्हणून बांगलादेशमध्ये हिंदूवरती अत्याचार होत आहेत. इतका भंपकपणा आहे, मी तुम्हाला हा सांगतो. जर भारतामध्ये अल्पसंख्याकांसाठी वातावरण खराब असलं असतं, सरळ साधा पुरावा आहे, भारत स्वतंत्र झाला तेव्हा आणि आता अल्पसंख्याकांची लोकसंख्या किती आहे, ती वाढताना कशी काय दिसते आहे, जगातली दोन नंबरची मुस्लिमांची संख्या आजही भारतामध्ये कशी काय आहे जर भारतात अल्पसंख्याकांवरती अत्याचार होत आहे. दुसरा यांचा भंपकपणा मी तुम्हाला सांगतो, हे रोहिंग्या मुसलमान म्यानमारमध्ये निघलो निघून बांगलादेश ओलांडून भारतामध्ये कसं काय येतात? जर भारतामध्ये अल्पसंख्याकांसाठी अतिशय वाईट वातावरण आहे, हे जे मोदींची राजवट आहे ती अल्पसंख्याकांना मारून टाकायला बसलेली, त्यांचा नरसंहार करायला बसलेली, अरे मग हे यायला लागलेत कसं काय? सी ए एला जेव्हा विरोध करणारे हे भंपक हेच का नाही उत्तर देत? ज्या प्रत्यक्ष हिंदूंना बांगलादेश आणि पाकिस्तान जास्त करून अफगाणिस्तानचा फार छोटा मुद्दा आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी ते नाव घेत नाही, धार्मिकदृष्ट्या ज्यांचं प्रतिपादन झालं, उत्पीडन झालं ज्यांचं, ज्यांना त्रास झाला, त्यांचा छळ झाला, त्यांना भारतामध्ये नागरिकत्व देण्याचा विषय होता आणि त्याला ह्यांनी विरोध केला. आता आता हे गळे काढायला लागलेत की ह्या गव्हर्नमेंटच्या नादानं खोटं खोटं नावानं गळे काढायला लागलेत की प- बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहे आणि सरकार काय करतं. यापूर्वी सुद्धा जेव्हा अत्याचार बांगलादेशच नाही पाकिस्तानमध्ये म्हणा किंवा तेव्हा तुमच्या सरकारने काय केलं होतं, ह्या सरकारने काय केलं, ह्याचं काय नालायकपणा आहे ते पब्लिक आणि ते सरकार पाहून घेतील, त्यांना काय बडवायचं ते बडवतील, पण तुम्हाला काय अधिकार आहे त्याच्यावरती बोलायचं. शीशे के घर रहने वाले दूसरों पे पत्थर फेका नहीं करते अशी ती हिंदीतली म्हण आहे. तसं तुम्हाला काय करायचं त्याच्याशी? सर्वसामान्य चिडलेला जो भारतीय आहे, सच्चा भारतीय आहे, तो बघून गेली या सरकारला, घालेल त्यांना शिव्या, तुम्ही तातडीनं त्याच्यावरती कारवाई करा म्हणून. Congress वाले जेव्हा बोलतात, डावे जेव्हा बोलतात, समाजवादी पक्ष जेव्हा बोलतात, तृणमूल Congress वाले जेव्हा बोलतात तेव्हा संताप होतो तो या कारणासाठी की तुम्ही स्वतः ज्या पद्धतीचं लांगुल चालन अल्पसंख्याकांचं केलं होतं, तुम्ही ही बोंब केली होती की हिंदू काय इस्लाम खतरे में, तुम्ही बोंब करता आज सुद्धा परदेशामध्ये जाऊन संविधान खतरे में, लोकशाही खतरे में. आणि जेव्हा तुम्ही ड्रामे करता ते मगरमच्छ के आसू असं एक हिंदी म्हण आहे, त्या पद्धतीनं खोटारडेपणा करून तुम्ही आता असं म्हणता. अजून एक मुद्दा जो समोर आलेला आहे ज्याच्यावरती फारशी चर्चा होत नाही. आमचं सातत्यानं असं म्हणणं आहे की एकोणीसशे नव्वद नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये बाजारपेठ ही फार मोठी ताकद होऊन बसलेली. ग्राहक हा राजा असतो बाजारपेठेच्या मुक्त अर्थव्यव अर्थव्यवस्थेमध्ये. हा ग्राहक फार मोठ्या प्रमाणात भारतामध्ये वाढत चाललेला, मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक भारतामध्ये आकर्षित होत चाललेली. ह्या पार्श्वभूमीवरती भारतातल्या ह्या मध्यमवर्गीय असलेल्या बहुतांश ग्राहकांमध्ये असलेले हिंदू मोठ्या प्रमाणात आहेत किंवा हिंदूच आहेत जास्त करून, त्यांच्यावरती जर अशा पद्धतीनं हत्या त्यांच्यावरती तुम्ही जर असे अत्याचार करणार असाल तर तुम्ही एका अर्थाने त्या बाजारपेठेला नख लावतात आणि ही गोष्ट बाजारपेठेच्या दृष्टीनं, जागतिक अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं चिंताजनक आहे. आपण भारतातले रहिवासी आहोत, आपण हिंदू आहोत म्हणून त्याच्याबद्दल आपल्याला काळजी वाटणे स्वाभाविक आहे. पण जगामध्ये आता ज्या पद्धतीने भारताच्या बाजूने आवाज उठताना दिसतो आहे तो काय केवळ भारताचा कळवळा आहे म्हणून नव्हे, ज्या निरोगी आणि निकोप पद्धतीनं बाजारपेठ आम्ही गेले पस्तीस वर्षामध्ये विकसित केली, जागतिकीकरण पर्वात मी आधीच सांगत नाही, त्या सगळ्या बाजारपेठेला अशा पद्धतीच्या ह्या पाकिस्तान या बांगलादेशमधल्या घटनांनी नख लागत आहे. हिंदूंचं हित धोक्यात येते म्हणजे त्या बाजारपेठेमधल्या ग्राहकाचं हित धोक्यात येते, म्हणजे ती बाजारपेठ धोक्यात येते, म्हणजे जागतिक पातळीवरती त्याचे परिणाम दिसायला लागते, असा तो मुद्दा आहे. आज चार नंबरवरून तीन नंबरची अर्थव्यवस्था व्हायला भारत निघालेला आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी विकासाची कामं सगळी होत आहेत, आम्ही हा मुद्दा वारंवार लावून धरलेला आहे. भारतामध्ये विकासाची कामं ज्या पद्धतीनं होत आहे, ज्या पद्धतीने बाजारपेठेचा विस्तार होतो आहे, गेल्या अकरा बारा वर्षांमध्ये त्याची स्थिरता कशी आहे, आजही इतकी बोंब झाल्याच्या नंतर राहुल गांधी जेव्हा जर्मनीमध्ये बोंबलतात त्याच वेळी जर्म जपानमधून जास्तीत जास्त भारतामधल्या गुंतवणुकीचे करार पण होतात. म्हणजे किती हा यांचा भंपकपणा, खोटारडेपणा आहे हे आपण नाही, बाहेरच्या जगातल्या मोठ्या मोठ्या जपानसारख्या अर्थव्यवस्थांनी प्रत्यक्ष कृती करून दाखवून दिलेलं आहे की तुमचा विरोधी पक्ष नेता भंकस आहे. हे सगळे जी खान मार्केट गँग, हे जे सगळे उल्लू लोक आहेत, ल्युटन्स लॉबी, हे खोटारडेपणा करतात. आणि सर्वसामान्य भारतीयांनी तर धुरंधरसारख्या चित्रपटाला हजार कोटीचा गल्ला गोळा करून पण हे दाखवून दिलेलं आहे. आता गरज आहे सर्वसामान्य माणसाने ठामपणे कुठल्याही अशा अजेंड्यांना, फेक ह्याला नॅरेटिव्हला बळी न पडता स्पष्टपणे विकासाची जी जी धोरणं आहेत त्या सगळ्याच्या पाठीशी उभे राहणे, सरकारच्या पाठीशी उभे राहणे आणि आता बांगलादेशच्या विरोधामध्ये जी काही कठोरमधली कठोर कारवाई केली जाईल त्याच्या पाठीशी उभे राहणे हे आपलं कर्तव्य आहे. बांगलादेशच्या घटनांनी सगळ्यांनाच सावध केलेलं आहे, केवळ आपणच नव्हे जगातल्याही सगळ्या शक्ती सावध झालेल्या आहेत. आणि ज्या देशामध्ये इतका मोठा देश जिथे लोकशाही आहे त्याच ठिकाणी बाजारपेठ वाढू शकते हे तर सत्य सगळ्यांना कळलंच आहे. त्याच्या मार्गात जे जे अडथळे येतील ते रोखण्यासाठी प्रयत्न हे करावेच लागतील. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.